अध्यक्ष महोदय, बाब क्रमांक 87 आहे Special grants to municipal councils for distinctive works. अध्यक्ष महोदय, राज्यामध्ये शहरीकरण अत्यंत वेगाने वाढत आहे. Mumbai महानगरामध्ये आम्ही जेव्हा काम करतो तेव्हा आम्हाला जाणवतं की ज्या 33 टाउन प्लॅनिंग स्कीम्स झाल्या, त्या 33 टाउन प्लॅनिंग स्कीम्समधला बहुतांश भाग हा अत्यंत चांगल्या पद्धतीने डेव्हलप झाला. जो भाग Development Plan विकास आराखड्यावर सोडला गेला त्याचं चांगल्या पद्धतीने विकसित होऊ शकला नाही. परंतु ज्या ठिकाणी नगर योजना म्हणजे टाउन प्लॅनिंग स्कीम्स आल्या त्या ठिकाणी मात्र एक चांगला विकास त्या भागाचा झालेला दिसतो. आणि त्यामुळे ही जी शहरं नवीन बनतायत, हे अर्बनायझेशन जे वाढत आहे राज्यामध्ये, त्या नवीन शहरांमध्ये सुद्धा या टाउन प्लॅनिंग स्कीम्ससाठी अधिक जोर शासनाने द्यावा आणि त्यामुळे जे डिस्टिंक्टिव्ह वर्क्समध्ये टाउन प्लॅनिंग स्कीम्सचा उल्लेख समावेश करावा आणि त्याच्यासाठी स्पेशल ग्रँट्स द्याव्या, जेणेकरून एक चांगलं प्लॅन्ड छोटी छोटी शहरं ही आपल्याला राज्यभर बघायला मिळतील.
उतरलं होतं नाव.
आणि आपल्या माध्यमातून ही सुद्धा मी विनंती या ठिकाणी करतो.
भास्करराव, तुमचं नाव.
आपण मला बोलायला दिलं त्याच्याबद्दल आपले आभार.